नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण, आनंददायक व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूज, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासून वाढीव 3% महागाई भत्ता फरकासह फेब्रुवारी वेतन पेन्शन सोबत मिळणार. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, राज्य कर्मचाऱ्यांना जुलै 2024 पासूनचे वाढीव 3% महागाई भत्ता फरकासह फेब्रुवारी वेतन व पेन्शन सोबत मिळणार. तर चला पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, कर्मचारी व पेन्शनधारकाकरिता आली मोठी बातमी. कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार महागाई भत्ता. फेब्रुवारी पेड इन मार्च मध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार हा फायदा. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2024 पासून डीए वाढ प्रलंबित आहे. सदरची डीए वाढ माहे फेब्रुवारी 2025च्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार का, अशी आशा कर्मचाऱ्यांमध्ये लागली आहे. महागाई भत्ता केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2024 पासून 3% डीए वाढ प्रलंबित आहे. सध्या राज्य कर्मचाऱ्यांना एकूण 50% दराने महागाई भत्ता मिळतो. तर दिनांक 1 जुलै 2024 पासून 3% डीए वाढीनंतर एकूण 53% दराने डीए लाभ मिळणार आहे. डीए वाढीचा निर्णय कधी या संदर्भात प्रश्न येतो. राज्य कर्मचाऱ्यांना दिनांक 1/7/2024 पासून 3% वाढीव डीए फरकासह अदा करण्याबाबत वित्त विभागाचा प्रस्ताव राज्याचे माननीय मुख्यमंत्री यांच्याकडे बऱ्याच दिवसापासून प्रलंबित रखडलेला आहे. या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात यावर अधिकृत निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. निधीचा अभावामुळे प्रलंबित आहे. निधीचा अभाव, लाडकी बहीण योजनेसाठी दरमहा विशिष्ट निधी संकल्पित करावी लागत आहे. यामुळे डीए वाढीकरता निधी अभावी निर्णय प्रलंबित आहे. शिवाय 3% डीए वाढ झाल्यानंतर घरभाडे भत्ता देखील वाढ होणे अपेक्षित आहे. यामुळे डीएचा निर्णय अद्याप प्रलंबित आहे. फेब्रुवारी महिन्याच्या वेतन पेन्शन देयकासोबत वाढीव 3% डीए व DA फरकासह रक्कम मिळण्याची शक्यता आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे, तर आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. धन्यवाद.